दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळा तालुक्यातील भावडबारी घाटाच्या पायथ्याशी भीषण अपघात झालाय. दिनांक 23 फेब्रुवारी रोजी देवळा तालुक्यातील भावडबारी घाटाच्या पायथ्याला तीव्र उतारावर देवळाच्या दिशेने लोखंडी खांब गर्डर घेऊन येत असलेल्या ट्रेलरचे अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले व क्षणार्धात होत्याचे नव्हते झाले. धक्कादायक म्हणजे ब्रेक फेल झालेला ट्रेलर रस्त्याचे काम करणाऱ्या मजुरांवर पलटी झाला. या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी आहेत. सदर घटनेबाबत देवळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवळा police स्टेशनचे API Deepak Patil यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा police करत आहेत. दरम्यान या भीषण अपघातात एका मजुराचा जागीच मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येते. तसेच या अपघातात जखमी असलेले ट्रेलर चालक व क्लीनर यांना उपचारासाठी Nashik येथे रवाना करण्यात आले. Bureau report, Daksh news, Deola.